भाग क्रमांक अठरामधील रस्त्यांची दुरावस्था गणेशोत्सव मंडळासाठी डोकेदुखी ठरत होती सततच्या पावसामुळे रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्याने गणेश मूर्ती मंडळापर्यंत आणताना अडचणी निर्माण होणार होत्या हो या पार्श्वभूमीवर माजी नगरसेवक अभिजित भोसले आणि सामाजिक कार्यकर्ते रज्जाक नाईक यांनी महापालिका प्रशासनाकडे तातडीने रस्त्याचे पॅचवर्क करण्याची मागणी केली गणेशोत्सवाच्या आधी रस्त्यांची दुरुस्ती झाली नाही तर आंदोलन केले जाईल असा इशारा त्यांनी दिला होता या इशाराची दखल घेत अखेर महापालिका प्रशासनाने प्रभाग क्रमांक अठरा मधील मुख्य रस्त्यावर पॅचवर्कचे काम युद्धपातळीवर सुरू केले खड्ड्यावर मोडून टाकून तात्पुरती दुरुस्ती करण्यात आली असून गणेश मूर्ती आगमनासाठी योग्य मार्ग उपलब्ध करून देण्यात आला आहे शामराव नगर येथील विश्वविनायक गणेश उत्सव मंडळाचे अध्यक्ष सूरज नलवडे यांनी महापालिकेच्या तातडीच्या कारवाईबद्दल समाधान व्यक्त करत प्रशासनाचे आभार मानले आज जर बघायला गेले तर धनरायाच्या आगमनासाठी सगळीकडेच जल्लोषपणे तयारी चालू आहे त्याचबरोबर क्रमांक अठरामध्ये सुद्धा आम्ही या तयारीसाठी उत्सुकत होतो तरीसुद्धा जर बघायला गेलं तर या शंभर भागात मेन मुख्य रस्त्यामध्ये सगळीकडे खड्डंबिडं असल्यामुळे आम्ही आमच्या सर्व मंडळांच्या वतीनं आम्ही इथले जे नगरसेवक आहेत मान्य अभिजित भोसले असतील किंवा मान्य रजतक नाईक साहेब असतील यांना आम्ही विनंती केली की आम्हाला गणपती आणताना या प्रमुख रस्त्यावरून जाताना सगळीकडे खड्डे असल्यामुळे मूर्ती आणताना आम्हाला म्हणजे जास्त करून जास्त त्रास होतो आहे मूर्ती आणण्यासाठी मग त्याचबरोबर आम्ही यांना आम्ही अशी मागणी केली की असं असं प्रमुख खड्यामध्ये जे जे खड्डे आहेत ते आम्हाला पॅचवर्क म्हणजे त्याच्यात भरभीर टाकून काय असे ते आमचे गणराया व्यवस्थित आमच्या मंडपापुत्र मंडळापुत्र येतील एवढ्या आम्ही त्यांना आम्ही विनंती केली त्या विनंतीचा आम्हाला त्यांनी मान देऊन आज एक दिवस गणपती यायची तयारी राहिली आहे तरी त्यांनी आज सकाळपासून या शंभरानगर भागात सकाळपासून त्यांनी काम चालू केले आहे आणि मंडळाच्या वतीने मी त्यांना सर्वांना आम्ही त्यांचे आभार मानतो असंच त्यांनी या सर्वांचं आम्हाला बोला सध्या सांगली ही गणरायाची नगरी आणि आता गणरायाचं आगमन एका दिवसावरती आलेलं आहे गणेशोत्सव एका दिवसावरती येऊन ठेवलेला आहे आणि असं असताना गेल्या आठवड्याभर प्रशासनाकडे वारंवार मागणी केलेली होती की शामराव नगर मुख्य रस्ता असो किंवा प्रभागातील इतर मुख्य रस्ते असो त्यांचं पॅचवर पण गरजेचं गर आहे किमान पॅचवर झालं तर गणरायाचं आगमन या ठिकाणी व्यवस्थित होईल आणि कमीत कमी हा उत्सव विनाविघ्न पार पाडता येईल आणि अशी मागणी असताना देखील प्रशासनानं मागच्याकडून पूर्ण दुर्लक्ष केल्यानंतर आम्ही आज सकाळी प्रशासनाला इशारा दिला की जर तुम्ही आम्हाला आज पॅचोल करून देत असाल तर आम्हाला झालेल्या खड्ड्यामध्ये गणरायाची मूर्ती घेऊन खड्ड्यात बसावं लागेल कारण देवाचं आगमन जर खड्ड्यातून होणार असेल तर आम्ही स्वतःच आम्ही गणरायाची मूर्ती डोक्यावरती घेऊन त्या खड्ड्यामध्ये बसू जेणेकरून प्रशासनाला जागेल आणि हा गणराय त्यांना सदबुती देईल आणि कुठेतरी आमचं काम मार्गाला लागेल आणि निश्चित गणरायाने त्यांना सद्बुद्धी दिली असं दिसतंय प्रशासनानं आज या ठिकाणी दहा वाजल्यापासून सकाळपासून आज पॅचोल सुरू केलं आहे शहाभा मुख्य रस्ता आज पूर्ण पॅचोल होऊन जाईल त्यानंतर हनुमान नगरचा मुख्य रस्ता असेल इतर प्रमाणातील मुख्य रस्ते असतील आणि ज्या ज्या ठिकाणी गरज आहे अशा सगळ्याच रस्त्यावरती पॅचोल पूर्ण करून या येणारा उत्सव हा विनाविघ्न ना आणि नागरिकांच्या ना दृष्टिकोनातून बिना खड्ड्यांचा पूर्णपणे प्रभाक्रम अठरासाठी आम्ही पार पडू शकतो आहे असा विश्वास या ठिकाणी नागरिकांना देतो आणि या निमित्तानं प्रशासनानं उशिरा होईना प्रशासनानं या ठिकाणी आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल प्रशासनाचे निश्चित आभार मानतो